दोन तीन गिरायक होते म्हणून ते काढले.
कतरी मोठी मोठी जीवतीचं पूर्ण. पकड उडी मारून. चल मन मासळी धराव, मदत कर म्हणाव. हा, अंग जोमात होईल काय, अंग तराव बकळ उंडो छेट. नुसतं भडक रीस हाते नाही. हे घे, शे घे अब. आय, पड जाईस तर लार, लार पड जाईस. काय जो अंगा जो. मती बसो गावा का. एकदम मोकळं पाणी, एकदम स्वच्छ मासे धरागीच आपण. आप चालो घरे जावा.
घरेन खतम जायचं खतम.
नुसतंच भेटायची. तोड पटपट तोड. काम करती जो सानू. मॅडम काय शिकाव?
A, B, C.
देख, चल वरा सानू. हातरे हळद नाक मेल दिचू, आप थोडा वेळ मेल दुचू ये ना. आणि हाव खलबता दवर माकन तू. ओलावर ओला दवर आप देना. देना. कुठ नाकी? देना नाही. शेअर करायची.
कटला मछली.
आतरी आलं लिदीचू, आतरा लसूण. मग खेते माहिती कोथंबीर तोडर लाई अजूनही. एकदम मस्त गरम होत थोडं. मस्त लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडी हळद, हळद जना नाक दिनचू मग घरेरो गरम मसाला, ई येसरचं बाजरीरो, बाजरी, थोडासे गहू, थोडा चावळ, तरी बी आवगी। मसाला भुंजावूच। खेत उच करन लेलेरच। मसाले माई जर शिजे दिने नी तो पस माछळी उची चव लागस। दुसरं।
लागे उतरा पाणी भाजी जतरी भाजी करत उतरा पाणी नाक दूचू। बस आतरी भाजी मग बस। देख मस्त उकळी आवगीच।
म्हणजे काय गेरी चालती चालती ये ना आणि हसरी दात काढती जाती। मग फान होटो हेट मुडो घालली डो। ही काय चना करी मग।
दादू, हा, दादू वाडा बांधे।
नी दादा।
हा, मग साधा थोडे।
गोपाल्या नोया।
टाइम ना आवगो सु। जिती तो खाय टाइम ना आवगो दादा।
आता 1.5-3 GB संपल ना को एक।
दूध बीध लाव बेशीर काय।
काय?
ई खो करन केरचा नी। हम दूध खाऊन या मग खावा जा।
ए, चालो रो बावडी बुटकी मारा।
जिती जरशेक जरशेक पिलो केरचू मग एक एकडची, हा।
लवकर, लवकर।
एक एकडची पिलो ए।
ए, माच ए की माच ए।
ए, छोरा वटाड मत रे, वर नाही। सोयद रे, छोरी हारगीच आहे।
बो।
गरम गरम पी जरा, घसो बी शेका जाय, जरा सर्दी हट जाय।
यो, यो, यो। यो।
एकदम भारी। घणो।
दादा।
भारी लागरो सर। बस नाही तर थोडा लवकर उठून आवरते जाय। आज वजन। कसे केली जको देखा।